नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव योगेश बांबरे आणि मी Ardour Seeds प्रतिनिधी. आज धुळे तालुक्यातल्या बोरीस या गावात आलो आहोत आपण आणि बोरीस गावातील प्रगतिशील शेतकरी वैभव भाऊ आपण यांच्या शेतात आलो आहोत आणि त्यांनी आपल्या Ardour Seedsचं स्वराज हे वाण लावलेलं होतं. तर स्वराज या वाणाची व्हेरायटी म्हणजे ही जी नवीन व्हेरायटी आली होती आपण मार्केटमध्ये याच वर्षी आपण लॉन्च केलेली आहे स्वराज ही व्हेरायटी Ardour Seedsची. तर तुम्ही बघू शकता जवळजवळ 70 ते 75 बोंडा आता परिपक्व आहेत आणि एका बोंडाची म्हणजे साईज पूर्ण मोठी आणि जवळजवळ 70% 5 पाकळ्यांचा बोंड आहे. आणि तुम्ही वरती सेटिंग बघू शकता, अजून पण फ्लावरिंग चालू आहे वरती आणि खाली जवळजवळ 60 ते 70 बोंड लागलेले आहेत तिला खाली. आणि एका बोंडाचं वजन जवळजवळ माझ्या मते तिला 5 ते 6 ग्रामचं बोंड पण पकडला आपण तरी त्याचा एकरी उत्पन्न जवळजवळ 14 ते 15 क्विंटल एकरी उत्पन्न येणार आहे वैभव भाऊला. तर वैभव भाऊ, आपण कसं वाटलं तुम्हाला हे वाण, नवीन स्वराज हे वाण?
हे नवीन वाण खूप छान वाटलं मला आणि त्याचे झाडांची वाढ किंवा रोगप्रतिकार शक्ती, बोंडांची साईज, बोंडांची संख्या यामुळे खूप मला वाण चांगलं वाटलं.
हे पण हो, आणि इतर वाणांपेक्षा रोगप्रतिकार शक्ती जास्त आहे, रोगप्रतिकार शक्तीही जास्त आहे.
हां, इतर वाणापेक्षा खूप चांगलं वाण आहे.
तुम्ही बघू शकता म्हणजे लास्ट स्टेज चालू आहे. आज जवळजवळ 90 ते 95 दिवसाचा कापूस झालेला आहे पूर्ण, आता पूर्ण हिरवागार कापूस आहे आजूपर्यंत आणि त्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक नाही आहे, पांढरी माशी नाही, काहीच नाही आहे. आणि आज पण त्याला बोंड लागूनही म्हणजे साधारणपणे 95 ते 100 दिवसाचा कापूस झाल्यानंतर त्याला पूर्ण प्लॉट लाल व्हायला लागतो आणि म्हणजे पाती वगैरे गळून जाते. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट हिरवा आहे आणि बोंडाची साईज पण चांगली आहे आणि इथं एवढे बोंड लागल्यावर पण पूर्ण अजून पाती वरती पाती दिसत आहे तुम्हाला, म्हणजे अजून 10 ते 15 बोंड अजून लागतील त्यांना, म्हणजे त्यांचा अपेक्षित उत्पन्न 14 ते 15 क्विंटल तेवढं येणारच आहे. तर येणाऱ्या 2026मध्ये प्रत्येक शेतकऱ्याने स्वराज हे वाण लावलं पाहिजे आणि कमी दिवसाचं येणार म्हणजे कमी दिवसाचं वाण आहे, 140 ते 145 दिवसात येणार वाण आहे. तुम्ही जर रब्बीचं तुमचं दुसरं उत्पन्न घ्यायचं असेल तर गहू किंवा मका, तर कमी दिवसात हे 140 ते 145 दिवसात येणार वाण आणि लवकर म्हणजे नोव्हेंबरमध्येच तुमचा पूर्ण प्लॉट रिकामा होऊन जाईल आणि तुमच्या घरात दिवाळीच्या अगोदर कापूस तुमच्या घरात येऊन जाईल आणि तुम्हाला रब्बीमध्ये दुसरं उत्पन्न घ्यायला पण सोपं पडेल. म्हणजे तुम्हाला जर नंतर पाणीचं टंचाई वगैरे जर होत असेल तर जर लवकर तुम्ही जर मकाची लागवड करत असणार तर 10 नोव्हेंबरपर्यंत पूर्ण स्वराज हे वाण पूर्ण रिकामं होतं आणि 140 दिवसात तुमच्या घरात पूर्ण कापूस दिवाळीच्या आत तुमच्या घरात कापूस येऊन जातो. आणि जर 2026मध्ये तुम्ही निश्चितपणे स्वराज हे वाण लावा, 100% तुम्हाला उत्पन्न चांगलंच येईल. धन्यवाद.